तर आज लाईट गेली आहे, त्यामुळे असं पाईपनं पाणी भरायचं काम चालू आहे. का तर लाईट नाही आहे आणि वर पाणी काय टाक्यामध्ये चढना झालं. मग आता अशी पाईप बाहेरनं आणून इथे एक ड्रम आहे ना शिल्लक मोकळाच होता, मग ते भरायला लागलं. आणि आणू बघा, हां अशी पाईप आणली बाहेरून. हा कपडे पडले होते तेवढे धुतले मी. आणि पाणी आले खरं, लाईटच नाही येईना झाली. आणि अनुला पाईप भरायचा आहे, पाईप धरायचा आहे, <coughs> पाईप भरायचा आहे म्हणते. हंडा उचलून ठेव की तिथंच. तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन आहे आज, तर तुम्हा सर्वांना खूप साऱ्या अशा रक्षाबंधनाच्या शुभेच्छा. तर सकाळची सुरुवात तर पाण्यापासून झाली होती. आज पाणी येणार नाही येणार नाही म्हणून सकाळपासून चाललं होतं, पण पाणी आलं आणि पाणी आलं आणि लाईट गेली. तर पाईपनं वगैरे काय काय करून पाणी भरलं आणि थोडं म्हणजे वरच्या तर टाक्या भरल्या नाही, तिथं खाली एक आहे ड्रम शिल्लक रिकामा होता, ते भरला मी. आणि आता अजून स्वयंपाक वगैरे करायचा आहे मला. आणि आज काय शाळांना पण सुट्टी आहे, नाश्ता वगैरे झालाय, त्यामुळं काय म्हणजे स्वयंपाकाची जास्त घाई नाही आहे, सुट्टी असल्यामुळं निवांत आहे. माझा तर काय उपवास आहे आज पौर्णिमेचा, आज उपवास होता, त्यामुळं आज माझा आहे उपवास. अनु पण आमची शुभेच्छा देणार आहे बरं का.
शुभेच्छा.
हा शुभेच्छा नाही, रक्षाबंधनाच्या.
शुभेच्छा.
रक्षाबंधनाच्या म्हण की
शुभेच्छा
सगळ्यांना है ना. तर अनु म्हणणार होती बरं का, म्हणून है ना.
शुभेच्छा.
तर ह्या चालल्यात, कुठं चाललंय तुम्ही? राखी बांधायला चालल्यात जय दादाला त्यांच्या. आणि अनु पण चालली आहे. तर अनु, अक्षू, तनू तिघी जणी चालले आहेत. तर होममेड राखी, म्हणजे घरात तनूने <laughs> बनवली राखी. तनूला शाळेत शिकवल्या होत्या ना, तर ती म्हणली मी बनवते. मग ठीक आहे म्हणलं, चालतंय. तर या जाऊन मग. हा टाटा अनु, तू राखी बांधणार ना? हा बांधायची. हा हा इथे ह्या तिघी जणी ना त्यांच्या जयदादाला राखी बांधायला त्या आलेल्या होत्या आणि अनु मात्र ना तिच्या काकांच्या मांडीवर बसली होती आणि चॉकलेट लागली होती वाटतं खायला. आणि रक्षाबंधन छान असं सेलिब्रेट केलं सगळ्यांनी. या तिघींनी जयदादाला तिच्या राख्या बांधल्या आणि खाऊ काय काय खाल्ला आणि नंतर मग घरी आले. आणि तनूला मी पण सांगायचं विसरले, तर राखी बांधल्यानंतर पाया पडलीच नाही तनू. माझ्या पण काही लक्षात नाही आणि तिच्या पण काही लक्षात आलं नाही वाटतं. माझं काय घरातनं सांगायचं मात्र राहून गेलं होतं, एवढं काय डोक्यात माझ्या आलंच नाही. तर अनुला तर काय राखी बांधायला येत नाही, तर तनूनेच मदत केली आणि मग अनुनं मात्र राखी बांधली.
तयार केली काय सर तुम्हाला
पिले तर हा हसते ते.
हे तुझं घर. ये.
चांगली फोटो काढू दे.
थांब थांब.
नसते का काय? हात बारका आहे, बारकाच असतो. ह्यांच्यापेक्षा त्याला मोठी चप्पल लागते.
तर आता आम्ही चाललोय, चला.
अय्या अनु आली, राखी बांधून आली का? होय, तुला आली का बांधायला? होय. कुणी जयदादान गिफ्ट दिलं? काय आहे बघू बरं, खोला. तर अनुला, तनूला, अक्षुला गिफ्ट दिलंय त्यांच्या दादाने. राखी आवडली का दादाला?
इथे लावू का? आले की नाही ना?
काय हे?
कुठलं पाडायला ताई? झालं का बघू.
विंचरा.
चॉकलेट किती?
छान आहे की कंगवा. आणखीन
आता मग
नोटबुक कलरची, आणखीन काय पेन्सिल, क्लिप अनुला लावायला आणि कलर करायचं. अनुला आवडलं ना गिफ्ट? आणि अक्षून खोललोय तोपर्यंत. काय चॉकलेट्स? आता काय खावा चॉकलेट. झालं? आई अनुला आले खेचरायला. बघू.
खोलू का?
खोल की.
काय?
तर तनूला काय, तनू तर लय लागली चेहरा करायला, म्हणजे आवडीचं काय तर असेल.
तिथनं खोल की दीदी.
हा चालेल. पाऊच आहे अगं.
पाऊच.
छान आहे <laughs> पाऊच ग.
माझ्या मैत्रिणीकडे पण सेम असा आहे.
होय, मस्त आहे पाऊच, कलर छान आहे ना.
मस्त आहे. तुझं घेत आहे. छान आहे बघ राखी.
बघू राखी पण कशी काय आहे याच्यात.
ही रक्षाबंधन स्पेशल गिफ्ट आहे बहुतेक ही.
ते
हा, त्यामुळे राखी आहे.
मग दादालाच बांधायची.
परत चला माझ्या कावताला परत
मी बांधायला पाहिजे होती का.
मग बांधून येऊ.
स्वामींच्या मंदिरात चाललोय आम्ही राखी बांधण्यासाठी. हा, तर म्हणलं स्वामींना राखी बांधून येऊया. तर मी चालले म्हणून. आणि आभाळ आले बरं का, स्टँड इकडे घेतले म्हणून कपडे स्टँड इकडे ठेवले. आणू बघा पळायला लागले कशी. आणि इकडं आभाळ आले. हा काय? हा हा चल. तर मंदिर इथं बंद आहे.
इथं मान.
हा इथं सगळ्यांनी बांधल्यात, इथंच बांधते आता मी पण.
ए साखर डबा आण इकडं. कशी आली? पाऊस पडायलाय ना, अनुचं बघा खेळायचं चालू आहे आणि आम्ही पावसामुळे थांबलोय. तर स्वामींना ना मंदिर बंद होतं, तसंच राखी बांधली आणि आलो.
दोन्ही.
दोन्ही जुळा बसा. मगाशी मी स्वामींच्या मंदिरात, मी म्हणजे आम्ही सगळीच गेलो होतो. आणि काय झालं, सकाळपासून जायचं होतं राखी बांधायला वगैरे, मी जायचं ठरवलं, पण काय झालं, काम काहीतरी जादा सुट्टीमुळे पण काढली होती, रील पण करायच्या होत्या मला, आणि राहून म्हणजे राहत राहतच गेलं माझं ते जायचं. आणि गेले 4-5 वाजता, पण गेले तिथं पोहोचले आणि पाऊसच चालू झाला. आणि म्हणजे स्वामींचं छोटंसं जे आहे ना त्याला कुलूप लावलेलं होतं, बंद होतं ते. आणि बऱ्याच बायकांनी तिथं ती दरवाजा तिथंच राखी बांधली होती, मग मी पण तिथंच राखी बांधली, आत काय जाता आलंच नाही. आणि राखी बांधून थांबलो थांबलो, पाऊस खूप चालू झाला होता. मग अर्धा तास तरी तिथंच बसलो. म्हणलं आणू पण लागली खेळायला, हरिपाठाचे पण तिथं सगळेजण आलेले होते ना, मग त्यांचं हरिपाठाचं पण चाललं होतं, आरती वगैरे, हरिपाठ झाला. आणि मग घरी आलो. घरी आलो तसं लाईटच गेली. येऊन पोहोचलो तोपर्यंत लाईट गेली, त्यामुळं काय परत हेच आलं नाही मला, ब्लॉग करता काय आलाच नाही. जेवण केलं वगैरे, उपवास होता ना आज, संध्याकाळी सोडायचा आज पण होता, संध्याकाळी सोडला मी उपवास. आणि ब्लॉग काय करणं झालं नाही. पाऊस परत आणि चालू झाला, घरी पोहोचलो आणि परत आणि थोड्या वेळानं पाऊस चालूच झाला. परत आली लाईट, पण परत काय ब्लॉग केलाच नाही, माझं राहिलंच. आणि आता म्हटलं आणू पण झोपली, आणून पण आज लई दमवले, नुसतं लागली होती. दुपारी झोपली नाही ना की ती मग दमवते, रात्री लई किरकिर करते. आता तर काय थोडं खाल्लं होतं, नीट जेवली पण नाही आणि काय नाही, तशीच झोपली. आणि आज रक्षाबंधनाचा दिवस <coughs> कसा गेला तुम्हा सर्वांना, आम्हा पण सर्वांना म्हणजे आम्हा सगळ्यांना चांगलाच गेला रक्षाबंधनाचा बरं दिवस. आणि मी तर मंदिरात जाऊन आले, आपली राखी वगैरे बांधून स्वामींना नमस्कार करून. आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि शुभरात्री सर्वांना.
बाय.